शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकात पहिली फवारणी कोणती केली याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती कळेल. पण त्या अगोदर मित्रो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवर पहिल्या फवारणी घेत असताना आपल्याला आपल्या सोयाबीन पिकात कोणकोणत्या समस्या आहेत हे पाहूनच त्या ठिकाणी घटक त्या निवडायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनमध्ये आपण जे काही तणनाशक आपण फवारतो यामुळे आपली सोयाबीन त्या ठिकाणी थोडी पिवळी पडलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. त्यामुळे सोयाबीन हिरवी होण्यासाठी आपल्याला एक घटक त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तसेच आपल्या सोयाबीन पिकात जे काही चक्रीभुंगा असेल, खोडमाशी असेल व तसेच पानावरील अळी असेल याच्या नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी एक घटक कीटकनाशक असलेला घटक त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. तसेच मित्रो, सुरुवातीच्या काळात सोयाबीन पिकात जोमदार वाढ होण्यासाठी व जोमदार फुटव्यासाठी आपल्याला एक टॉनिक हा घटक घेणे गरजेचे आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याला एक कॉम्बिनेशन घ्यायचे आहे. मित्रांनो, मी तुम्हाला तीन कॉम्बिनेशन या ठिकाणी सांगणार आहे. तुम्ही यापैकी कोणती एक कॉम्बिनेशन तुमच्या सोयाबीन पिकात त्या ठिकाणी फवारू शकता. शेतकरी मित्रांनो, जे पहिले कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमामॅक्टिन बेन्झोएट ही कीटकनाशक त्या ठिकाणी घ्यायचे आहे आणि जोमदार फुटवा आणि जोमदार वाढीसाठी आपल्याला इफकोचे सागरिका हे टॉनिक आपल्याला आपल्या सोयाबीन पिकात या फवारणीत घ्यायचे आहे. आणि मित्रो, तसेच जर ढगाळ वातावरणामुळे बुरशी जर आलेली असेल तर बुरशीसाठी आपल्याला साप हे बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचे आहे. मित्रांनो, जर चक्रीभुंगा आणि खोडमाशी असेल तर इमामॅक्टिनच्या ऐवजी तुम्ही बाहेरचे सोलोमन त्या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे अळीसाठी तुम्हाला आलिका वापरायचे आहे किंवा जर चक्रीभुंगा आणि खोडमाशी असेल तर आलिकाऐवजी तुम्ही प्रोपिक सुपरसुद्धा वापरू शकता. फुटव्यासाठी तुम्हाला बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करायचा आहे आणि बुरशीसाठी तुम्ही साप पावडर त्या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरे जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे अळीसाठी तुम्हाला कोराजन त्या ठिकाणी तुम्हाला वापरायचे आहे किंवा जर चक्रीभुंगा आणि खोडमाशी असेल तर तुम्ही कोराजनच्या ऐवजी टाटाचे जश्न सुपर हे कीटकनाशक त्या ठिकाणी वापरू शकता. आणि मित्रो, फुटव्यासाठी तुम्हाला इसाबियन या टॉनिकचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे आणि बुरशीसाठी तुम्ही साप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, या सर्व कॉम्बिनेशनसोबत तुम्ही 19 19 19 या विद्राव्य खताचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, या कॉम्बिनेशन या व्यतिरिक्त तुम्ही हे घटक असलेले कोणतेही कॉम्बिनेशन किंवा कीटकनाशक असेल किंवा टॉनिक असेल तुम्ही तुमच्या या फवारणीमध्ये घेऊ शकता. तुम्हाला या कॉम्बिनेशनपैकी फक्त एकच कॉम्बिनेशन तुमच्या सोयाबीन पिकात फवारायचे आहे. मित्रांनो, ढगाळ वातावरण असल्यास तुम्ही कॉम्बिनेशनसोबत सिलिकॉनयुक्त स्टिकरचा वापर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
इतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसोबत शेअर करा आणि तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत इथून पुढे येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.